जिल्ह्यातील घरफोडीचे चार गुन्हे उघड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई रेकॉर्ड वरील तीन आरोपी जेर बंद साडे लाखाचा मुद्देमाल जप्त घरफोडीचे चार गुन्हे उघडकीस आले असून रेकॉर्ड वरील तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे आरोपींच्याकडून सोने चांदीचे दागिने रोख रक्कम असा साडेचार लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं ही कारवाई केली आहे आरोपी सुदर्शन सुनील यादव मुनीब मुश्ताक भाटकर दीपक गंगाप्पा आवळे अशी अटक केलेल्यांची नावं आहेत तपासामध्ये आरोपींनी सांगली जिल्ह्यात चार घरफोडी केल्याची कबुली दिली आहे पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल ऐदाळे बसवराज शिरगुप्पी गुंडोपंत दोरकर पोलीस नाईक अनंत कुडाळकर पोलीस शिपाई अभिजीत माळकर संकेत कानडे ऋषिकेश सदामते अजय बेंद्रे रोहन घस्ते कॅप्टन गुंडवाडे विजय पाटणकर यांनी तपास पथकात सहभाग घेतला